श्री गणेशाय नमः. हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं स्वागत आहे माझं मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तर इथं बघा, चपातीचं पीठ मळून घेतलेलं आहे. तर सकाळचे आता 6:30 वाजलेले आहेत. चपातीची कणिक बघा खूपच थोडी मळलेली आहे, कारण रात्री वांग्याचं भरीत बनवलं होतं आणि ते जास्त शिल्लक राहिले. त्यामुळे त्यामध्ये देखील मी पीठ, मसाले वगैरे मिसळून त्याचे पराठे बनवणार आहे. तर कोणतीही भाजी शिल्लक राहिली तर मी अशा पद्धतीने त्याचे पराठे बनवते, म्हणजे जास्ती शिल्लक राहिली तर. आणि पराठेच का, त्याच्यापासून बरेच काही काही वेगवेगळे पदार्थ बनतात. तुम्हाला ते पुढे माझ्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणारच आहे. तर इथे बघा, परातीमध्ये मी रात्रीचं ते भरीत राहिलं होतं ते घेतलेलं आहे, वांग्याचं भरीत. त्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ टाकलेलं आहे, चवीपुरतं मीठ आणि एक चमचा लाल तिखट म्हणजे चटणी देखील टाकलेली आहे. थोडासा गरम मसाला, थोडेसे तीळ, थोडेसे जिरे, सगळं मी अंदाजानेच टाकलेलं आहे, म्हणजे अर्धा अर्धा चमचा तुम्ही टाकू शकता. आणि थोडीशी हळद पावडर. तर हे सगळं आता पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघा, हे देखील पीठ आपलं मळून झालेलं आहे. तर बघा, अशा पद्धतीने खूप मोठा नाही, खूप छोटा नाही, खूप पातळ देखील नाही, खूप जाड देखील नाही, अशा पद्धतीचा पराठा लाटून घेतलेला आहे. आता हा भाजून घ्यायचा. तर दोन्ही साईडला थोडं थोडं तेल लावून पराठा भाजून घेतलेला आहे. तर खूप छान आणि कुरकुरीत असे पराठे हे लागतात. तर बघा, किती छान असे हे पराठे झालेले आहेत. तर मी दोनच पराठे बनवले आणि बाकीचे छोटे छोटे चार असे छोटे छोटे असे पुरीसारखे करून तळून घेतलेलं आहे. तर ते देखील छान लागतं. तर मी बघण्यासाठी केलं होतं की कसं छान लागतं, तर पुरीसारखं केलेलं आहे, ते देखील छान लागतं आणि माणसनं ते आवडीने खाल्ला. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही बनवलं तर देखील खूप छान लागतं. त्यानंतर संध्याकाळी 5:30 वाजता आम्ही निघालो डी मार्टसाठी. तर बघा, तर बघू डी मार्टला काय काय खरेदी करायची आहे ते. तर इथे बघा, माणूस आधीच पुढे पळायला लागला आहे, कारण त्याला डी मार्ट म्हणजे खूप आवडतं, कारण त्याला तिथं त्याच्या सगळं आवडीचं खायला वगैरे सगळं घ्यायला मिळतं. तर त्याला तिथं जायचं म्हणजे खूप खेळणी वगैरे घ्यायची असतात त्याला, म्हणून आम्ही डी मार्टला जास्त येत नाही. तर आज काही गोष्टी घ्यायच्या होत्या म्हणून डी मार्टला आलेलो होतो.
तू ये तिकडून, मी बॅग घेऊन येते. आणि काय चांगलं पण नसतं, काय नाही, दुसरं घे. हे घे की छोटं. ते पण 160 रुपयालाच आहे. ते पण 160 रुपये. दुसरं काय तर घे बाबा. अरे इथं छोटं छोटं होतं की ते असलं एक एक काय असतं ना. ते एक काय काय केक ते ना असं होतं की असं एक एकच घे त्यातलं काय तर.
आणि एक घेऊ.
वरतीच जायचं आपण, चल. इथं खाली काय घ्यायचं, नंतर घेऊया साबण ते.
तर हा बघा स्कर्ट खूप छान असा होता, मला आवडलेला, पण नको म्हटलं कारण एक ऑलरेडी माझ्याकडे आहे, तोच मी कधी शक्यतो जास्त घालत नाही, त्यामुळे मी घेतला नाही. तर फक्त पाहिलं तर खूप छान होता पण. तर आता बाकीचं बघूया काय काय घ्यायचं आहे ते. तर ज्या ज्या गोष्टी लागणार होत्या त्या सगळ्याची खरेदी करून झाली. तर काय काय वस्तू घेतलेल्या आहेत त्या तुम्हाला मी घरी गेल्यानंतर दाखवीनच. तर आता आपल्याला जायचं आहे बिल करण्यासाठी. तर तिथे बिल करायला गेलो तर तिथे देखील खूप गर्दी होती. तर मानसला हवं होतं बाहेर जे पॉपकॉर्न असतं ते, तर त्याची गडबड चालू होती, लवकर बिल कर आणि मी पॉपकॉर्न घेणार आहे म्हणून. तर इथे बघा डीमार्टमध्ये बाहेरच्या साईडला चीज पॉपकॉर्न, मसाला पॉपकॉर्न असं मिळतं. तर त्याची गडबड लागली होती पॉपकॉर्न घेण्यासाठी. तर इथं बिल केलं, त्यानंतर इथं हा बघा पॉपकॉर्नसाठी थांबलेला आहे, कारण तिथं देखील गर्दी होती. त्यानंतर आम्ही लगेच घरी निघालो. तर काय काय सामान आणलेलं आहे हे तुम्हाला मी दाखवते. तर इथं बघा हे दात घासण्यासाठी ब्रश घेतलेले आहेत आणि हे लायटर घेतलेलं आहे, कारण डीमार्टमधूनच जे लायटर घेतलं होतं ते खराब झालं होतं, त्यामुळे मी किती दिवस काळीपिटीच वापरत होते. तर इथं बघा मानसनं त्याला खाण्यासाठी केक वगैरे घेतलेले आहेत आणि इथं दोन मोती साबण घेतलेले आहेत. त्यानंतर हे मानसचं किटकॅट चॉकलेट वगैरे, तसेच मी काही मला कपडे घेतली होती आणि ह्या दोन वह्या घेतलेत, एक मानसला हवी होती आणि एक मला शॉपमध्ये हवी होती, त्यामुळे वह्या दोन घेतलेल्या आहेत. त्यानंतर मी मला टॉप आणि नाईट ड्रेस वगैरे घेतलेले आहेत, ते तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीचे आहेत ते. तर हा एक टॉप घेतलेला आहे मेहंदी कलरचा, जीन्सवर वगैरे घालण्यासाठी. तर खूप छान आहे, मेहंदी कलर आहे याचा. तर तुम्हाला थोडा फोनमध्ये वेगळा दिसत असेल, पण ह्याचा कलर खूप छान आहे म्हणून मी हा घेतला आहे. तर हा टी शर्ट बघा डी मार्टमध्ये जो मी हातामध्ये घेतला होता तोच घेतलेला आहे, खूप छान आहे हा कलर देखील. त्यानंतर हा एक काळा टी शर्ट घेतलेला आहे आणि ह्याच्यावरची नाईट पॅन्ट बघा खूप छान आहे, कलरफुल आहेत. तर ही एक पांढरी फुलांची एक पॅन्ट आहे आणि त्या निळ्या टी शर्टवरची आणखीन एक पॅन्ट आहे, तर ती बहुतेक मी तिकडं कपाटामध्ये ठेवलेली आहे. त्यानंतर बघा हे भांडी घासण्यासाठी हे पॅकेट होतं चारचं, ते घेतलेलं आहे. आणि हा एक नाईट ड्रेस आहे बघा, तर हा गुलाबी टी शर्ट आणि सेम ह्याच्यावरची पॅन्ट आहे. तर बघा ह्या एवढ्या वस्तू मी डीमार्टमधून घेतलेल्या आहेत. तर ह्या कशासाठी आणि आत्ताच का आणलेल्या आहेत ह्याचं देखील एक कारण आहे. तर आम्ही कुठं बाहेर जाणार आहोत, तर कोण कोण जाणार आहोत आणि कुठे जाणार आहोत हे तुम्हाला पुढील व्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील नक्की करा. तर हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. Thank you.